शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून नगरपरिषदेची निवडणूक लढविण्यासाठी नवा उमेदवार इच्छुक. पंकज काशीनाथ रुपवते प्रभाग क्रमांक 5 मधून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक. खोपोली नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक प्रभाग आरक्षण सोडत नगरपालिकेच्या कार्यालयात जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे खोपोलीतील अनेक प्रभागातून इच्छुक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी पुढे येताना दिसत आहे. आतापर्यंत शहरातून शिंदे शिवसेना, अजित पवार राष्ट्रवादी, भाजप आणि मनसे या पक्षातील उमेदवारांनी आपली निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली आहे. परंतु महाविकास आघाडीतून उमेदवार पुढे येत नसल्याने नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू होती. महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून नगरपरिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 मधून सर्वसाधारण आरक्षणातून पंकज काशीनाथ रुपवते निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक उमेदवार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 5 मध्ये सर्व बाजूने दमदार उमेदवार निवडणूक लढवणार असल्याने प्रभाग आनंदी वातावरण निर्माण झाले आहे. प्रभाग क्रमांक 5 हा खोपोलीचा मुख्य परिसर मानला जातो. या प्रभागात शाळा, कॉलेज, मार्केट, बाजारपेठ, बस स्टँड, पोलीस ठाणे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक व अन्य सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच सर्व जाती धर्मातील लोक या परिसरात एकत्र राहत असल्याने संपूर्ण शहराचे लक्ष प्रभाग क्रमांक 5 मध्ये लागलेले असते. खोपोली शहरात सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. सर्व राजकीय पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहेत. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून कोण उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असतानाच खोपोलीतील अभ्यासू, सुशिक्षित, आर्थिक परिस्थिती सक्षम असलेले पंकज काशीनाथ रुपवते यांनी पुढाकार घेऊन प्रभाग क्रमांक 5 मधून इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तसेच लवकरच महाविकास आघाडीतून नगराध्यक्ष पदासाठी योग्य नाव जाहीर होईल असेही त्यांनी सांगितले आहे.